हे हॅलो गाईज, नमस्कार मंडळी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आजची सकाळ मी खूप लवकर उठलेली, कारण आज होती स्वामी समर्थांची पुण्यतिथी आणि 9च्या दरम्यान माझी सगळी कामं आटपलेली, अंघोळ वगैरे सर्व मी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मी राहुलला सहज म्हटलं की आपण आज मठात जाऊन येऊया, कारण आम्ही कोणत्याही प्रसंगाच्या वेळी, आमच्या सुखाच्या वेळी किंवा आमचा कोणताही सण असेल, भारतीय सण, तर त्यावेळी आम्ही मंदिरात जातोच जातो. तर अंघोळ करून मिहिराला नाश्ता बनवला आणि खूप गरम होतं किचनमध्ये, एक्झॉस्ट फॅन लावूनसुद्धा, म्हणून मी असं थोडंफार किचनच्या गॅलरीमध्ये उभी राहते आणि तो माझा फेवरेट कॉर्नर आहे, कारण खूप छान वाटतं तिकडे उभं राहिल्यावर, बसल्यावर. आणि त्यानंतर मग सकाळची जी बेसिक कामं असतात, जी प्रत्येक बाईच्या नशिबात असतात, तर ती सगळी कामं करून घेतली. आणि किट्टू आलेली माझ्याबरोबर असंच बघायला नुसतं की मी काय करते, कारण तिला सवय आहे. मी आधीपासूनच जेव्हा मी जॉबला होती, मिहिरा नव्हती, तेव्हासुद्धा ती माझ्यावर अशीच उभी राहायला यायची, पण तेव्हा ती मला भरपूर हेल्पसुद्धा केलेली आहे तिने मला. आणि आमच्या आरूने आता टकलू केले आणि ती मिहिराला भेटायला आलेली बऱ्याच दिवसांनी. आणि नंतर मिहिराला दुपारी झोपवलं जेवण झाल्याच्या नंतर आणि मग आंबा खात बसलेले. संध्याकाळी मिहिरा उठल्याच्या नंतर माझं एक पार्सल रिसीव्ह झालेलं, जे की मी ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनवरून आणि मिहिरासाठी हे ऑर्डर केलं आहे. स्लाईम किट आहे, त्यामध्ये पॅक ऑफ 6 आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत. तर मिहिराला असं क्लेने खेळायला भरपूर आवडतं, पण जो क्ले इथे भेटतो टिटवाळ्याच्या लोकल स्टेशनरीमध्ये, तर तो असं एवढं सेफ नाही आहे, त्याच्यामध्ये स्मूथनेस नाही आहे, खूप चिकट असा स्टिकी टाईप होता. तर मग मी इंस्टाग्रामवर एकदा बघितलेलं आणि मिहिरा पण जे कार्टून बघते डायनारोमा वगैरे, तर त्यामध्ये सुद्धा स्लाईम्स दाखवलेल्या. तर मी विचार केला की मिहिराला सुद्धा ऑर्डर करेल, म्हणून मी हे मिशोवरून ऑर्डर केलं. यामध्ये टोटल 6 कलरचे डबे आहेत अशा छोट्या छोट्या, त्यामध्ये स्लाईम आहे. पण ही स्लाईम छान क्वालिटी आहे आणि असं लोकल स्टेशनरी शॉपवरच्या स्लाईमपेक्षा तरी खूप चांगली आहे. तर याचा मी असा काही सेपरेट असा व्लॉग बनवणार नाही आहे, मी ह्यामध्येच तुम्हाला सांगितलं. जर ह्याची तुम्हाला लिंक हवी असेल तर मी ॲमेझॉनची जी प्रोडक्ट लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तर नक्की चेक करा. संध्याकाळी आम्ही आमचे जे शेजारी आहेत परमार आणि अजून एक शेजारी आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही गेलेलो रुंद्याच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये. स्वामींचं छान दर्शन झाल्याच्या नंतर थोडा थोडासा महाप्रसाद खाल्ला आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर असा गेला आजचा आमचा दिवस. तुम्हीसुद्धा गाईज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या एरियाच्या किंवा इतर कोणत्या स्वामींच्या मठात जात असाल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मला स्वामींच्या मठामध्ये जायला खूप आवडतं आणि वेगवेगळ्या मठांमध्ये जायला खूप आवडतं प्रचंड, आणि कारण तिकडची जी स्वामींची मूर्ती असते ती बघायला एक वेगळंच एक प्रसन्न मन होतं त्या स्वामींच्या मठात गेल्यावर आणि एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि मला स्वामींचा हा उपदेश खूप आवडतो की गुरूंच्या पुढे नको, गुरूंच्या सोबत नको, तर गुरूंच्या नेहमी मागून चालावं. श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.